सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 साठी शिवसेनेचा प्रचार जोमात. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला आहे. जनसेवा म्हणजेच विकास आणि विकास म्हणजेच जनसेवा या ब्रीदवाक्यासह मालगाव येथे आयोजित जाहीर सभेत शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या निवडणुकीत गुंडेवाडी पंचायत समिती गण क्रमांक 109 मधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी सौ ललिता अशोक शेजूळ तसेच मालगाव जिल्हा परिषद गट क्रमांक 55 मधून सौ चंद्रिका मनोहर होनमोरे हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असून दोघांनाही धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. जाहीर सभेत बोलताना मोहन वनखंडे सर यांनी सांगितले की सध्या पोलिसांकडून दबाव वाढत असल्याचे जाणवत आहे. मात्र आम्ही सरकारमध्येच आहोत. पोलिसांनी आपले काम योग्य पद्धतीने करावे. या भागाच्या विकासासाठी आमच्या उमेदवारांना निवडून द्या, अशी विनंती त्यांनी केली. तसेच या भागातील विद्यमान आमदारांनी केवळ आश्वासने दिली असून प्रत्यक्ष विकास केला नसल्याचा आरोपही त्यांनी केला. खरा विकास फक्त शिंदे साहेबच करू शकतात आणि आज ते सरकारमध्ये आहे, त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर विकास कामे होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या जाहीर सभेसाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारच्या काळात सुरू झाली असून ती बंद होणार नाही. तसेच येत्या 3 महिन्याचे थकीत हप्ते लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील, अशी घोषणाही त्यांनी केली. या भागातील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असल्याकडे लक्ष वेधत मंत्री सामंत म्हणाले, 10 मिनिटांचा रस्ता पार करण्यासाठी अर्धा तास लागतो. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. उमेदवारांना निवडून दिल्यास नळ पाणी पुरवठा, रस्ते, मूलभूत सुविधा व अन्य विकास कामे प्राधान्याने पूर्ण केली जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून निधी आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. या सभेला मोहन वनखंडे, नगरसेवक सागर वनखंडे, नगरसेवक युवराज बावडेकर, जिल्हाध्यक्ष बजरंग भाऊ पाटील, संजय विभुते, सुनीता मोरे, महेंद्र चंडाळे, रावसाहेब घेवारे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मालगावमध्ये जाहीर झालेल्या सभेसाठी प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. या महिलांचा मोठा सहभाग दिसून येत होता.
एवढे तुमच्या लागणार आणि एक एक खड्डा म्हणजे एवढा मोठा आहे की अख्खा माणूस त्याच्यात जाऊन बसेल. एवढे खड्डे लोकप्रतिनिधी कसे काय ठेवू शकतात, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आश्चर्य आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदेला आमच्या भगिनीला निवडून द्या, पंचायत समितीला निवडून द्या, सगळे रस्ते आपण गुळगुळीत करून टाकू. कुठेही खड्डा आम्ही शिल्लक ठेवणार नाही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. वेळ पडलं तर तुमचं निवेदन घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे देखील जायला मी तयार आहे की आमच्या या ग्रामीण भागातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांचे रस्ते पूर्ण झाले पाहिजेत. नाही तर एक नळपाणी योजना आता जिथं प्रचाराला जाऊन आलो तिथं काही 10-15 वर्ष नुसती गाजते ना, किती वर्ष, 15 वर्ष नळपाणी योजना होते.
पण पाणी काही येत नाही. आता ही कसली नळपाणी योजना आहे जादूची मला कळत नाही. ही पाईपलाईन 2 इंचाची टाकलेली आहे, पैसे खर्च केलेले आहेत, पण पाईपात पाणीच येत नाही. हे पण मी महाराष्ट्रात पहिल्यांदा ऐकतोय. पण त्या पाईपलाईन मधनं पाणी आणून एक वर्षात माझ्या तिथल्या महिला भगिनींना पाणी देण्याचं आश्वासन सरकारच्या वतीनं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठेही शंका येणार नाही. तसं आपला देखील पाण्याचा प्रश्न असेल, आपले देखील शौचालयाचे प्रश्न असतील, आपले देखील रस्त्याचे प्रश्न असतील, हे देखील सोडवण्यासाठी सरकार म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत. आणि शेवटी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मगाशी माझ्याकडे काही मागण्या करण्यात आला आणि मला सांगण्यात आलं की सगळ्या इथल्या आयांची मागणी आहे की त्यांच्या मुलांच्या हाताला काम मिळण्यासाठी इथं MIDC झाली पाहिजे. आज जबाबदारीनं या गावामध्ये देखील सांगतो, शेतकऱ्यांनी जमीन द्यायचा निर्णय घ्यावा, त्या जमिनीवर MIDC केल्याशिवाय उदय सामंत गप्प बसणार नाही आणि तुमच्या मुलांना नोकरी दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. हे माझं तुम्हाला दिलेलं आश्वासन आहे. पण शेवटी चांगलं काय आणि वाईट काय आपल्याला समजलं पाहिजे. शेवटचे 3 दिवस हे तर फारच महत्वाचे आहे. म्हणजे कळलं असेल ना का महत्वाचे आहे, कशासाठी महत्वाचे आहे. आता 3 दिवसामध्ये घुसखोरी होते. वाड्यांमध्ये काहीतरी वेगवेगळे आमिष दाखवतील, आम्ही पुन्हा एकदा पाणी आणून देतो म्हणून सांगतील, पुन्हा एकदा रस्ते करून देतो म्हणून सांगतील आणि काही गोष्टी वेगळ्या देखील करण्याचा प्रयत्न करतील. वेगळ्या गोष्टी म्हणजे तुमच्या लक्षात आलं, खुलासा करण्याची आवश्यकता नक्की. त्याच्यामुळे त्या वेगळ्या गोष्टी देखील होता कामा नये. आम्ही विकासालाच मतदान करणार आहोत, आम्ही आमच्या भगिनीला मतदान करणार आहोत आणि आमच्या रस्त्याचे खड्डे बुजवून घेणार आहोत. यासाठी धनुष्यबाणाला मतदान करा. मला तर <clears throat> व्यास आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्षातून एकदाच भाऊबीज होते, बरोबर ना? पण तुमचा सख्या भावापेक्षा प्रेम करणारा भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळं वर्षातून तुमची 12 वेळा भाऊबीज होते, होते की नाही? आणि या 2 महिन्याचे पैसे जे बाकी होते ते मगाशी ताईंनी सांगितलं की रात्रीपासून सगळे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं माझ्यावर विश्वास ठेवा, माझा पायगुण चांगला आहे, मी पांढऱ्या पायाचा नाही, बरोबर आहे की नाही? मग मी इकडे येताना प्रशासनानं पण धसका घेतला की उदय सामंत सांगलीत जाणार आहे, महिला भगिनींना भेटणार आहे, त्याच्यामुळं आज रात्रीच पैसे जमा झाले पाहिजे. मग आता चांगल्या पायगुणाचा चांगला की पांढऱ्या पायाचा चांगला हे तुम्ही बघा आणि निवडून द्या. जो विकासाचं काम करतो, जो विकासाला न्याय देण्याची भूमिका घेतो, असा आपला लोकप्रतिनिधी असला पाहिजे. आणि याच भावनेनं आपण या दोन्ही महिला भगिनींना निवडून द्यावं. त्यांची निशाणी धनुष्यबाण अशी आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे तुम्ही विकासाला मत देणार आहात, तर त्या विकासाला मत देण्यासाठी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या दोन्ही महिला भगिनींना बहुमतानं आपण निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. ज्यावेळी विजयी उत्सव साजरा कराल त्यावेळी तुमचा भाऊ म्हणून तुम्ही मला नाही बोलवलं तरी निर्लज्जासारखं तुमच्याकडे येईन हा देखील शब्द देतो, पण विकास काम केल्याशिवाय गप्प बसणार नाही हा शब्द देऊन थांबतो. जय हिंद.
महाराष्ट्रामध्ये कणखर नेतृत्व असणारे देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे नेतृत्वाखाली काम करणारी आपली सगळी टीम आहे. साहेब, आजी, आम्ही सगळे तुझ्याबरोबर शिवसैनिक म्हणून बरोबर आहोत. नक्की स्मारकाला पैसा देऊ असा वारंवार सांगणारा हा आमदार त्यांच्या हातात झाला नाही. साहेब, आपल्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या स्मारकासाठी 1 डिसेंबरची ऑर्डर आपल्या हातात आली आहे. जोपर्यंत त्याची वर्क ऑर्डर घेऊन नारळ फोडत नाही तोपर्यंत जाहीर करायचं ठरवलं होतं, परंतु या मालगावची अस्मिता असणारी इथली ही हुतात्मा स्मारकासाठी बाबा आपण प्रचारासाठी खूप कमी काला वेळ आहे. साहेबांना 3:30 वाजता टेक ऑफ करायचं आहे आणि साहेबांना पहिल्यांदा धन्यवाद देतोय की सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या नेत्यांनी हेलिकॉप्टरनं प्रवास बंद करायचा असताना फक्त वनखंडे सरांच्या शब्दाखातर आपण मालगाव नगरीत आणि बेडग नगरीत आलात, याबद्दल मनापासून त्यांचं स्वागत करतोय. साहेब, खरं दोनच गोष्टी सांगणार आहे. ज्या आमदारला 16 वर्षे या मालगाव नगरीनं डोक्यावर घेतलं त्या आमदारांना फक्त फसवण्याशिवाय आणि बोगस कामं केल्याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. आमचा एक कार्यकर्ता पैलवान शेजूळ, अजित शेजूळ याच्या मातोश्री तो उभा राहिलेले आहे. एक तरुणामधलं धडाडीचे नेतृत्व असणारा हा अजित शेजूळ जेव्हा खूप पुढे चाललाय, त्यांची डिपॉझिट जप्त करायला चाललाय म्हणताना पोलीस प्रशासनाला सांगून साहेब त्याच्यावरती खोट्या केसेस घालून त्याला आत टाकायचा प्रयत्न करायला लागलेले आहे. साहेब, जनतेत जाऊन मतं मागा, जनतेत जाऊन विकास दादागिरीची भाषा करायची योग्य नाही आहे. जशास तसं उत्तर आम्हाला देता येतं, परंतु आपली माननीय एकनाथभाई शिंदेची आपलं शिकवण आहे, नम्रतेनं जायचं आहे. ही जनता जी सगळी एवढी आलेली आहे ते दुपारच्या भर उन्हामध्ये आपल्याला ऐकायला आलेली आहे. अजित शेजूळचे असेल किंवा आमच्या असलेल्या इथल्या उमेदवार असणाऱ्या चंद्रिकाताई वरमोरे असतील, त्यांच्यावर प्रेम करणारी ही जनता तरी विसरताय. भाजप फक्त सत्तेत नाही आहे, सत्तेत शिवसेना सुद्धा आहे. एकनाथभाई शिंदेच्या बरोबर काम करणारे आमचे उदयजी सामंत साहेब आहेत, असे अनेक मंत्री आहेत, त्यांच्यातून आपल्याला विकासाला निधी मिळेल. मी एवढं सांगेन, येणाऱ्या 7 तारखेला आपण असणाऱ्या चंद्रिकाताई वनमोरे असतील, ललिता काकी शेजूळ असतील आणि आपल्या या मिरज मतदारसंघामध्ये जे धनुष्यबाण आणि पुरस्कृत केलेल्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं. साहेबांना बोलायचं आहे, त्यांचा टेक ऑफ वेळेत व्हावं लागतं, कारण नाहीतर मला माहिती आहे एवढा लांबचा प्रवास त्यांना बायकार करावा लागेल. त्यामुळं आपण नेहमी बोलू, पण मी सामंत साहेब आपल्याला एवढं सांगतोय, आमच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही एवढी दक्षता आपण घ्यावी एवढी विनंती करून थांबतो.